मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच दोन नव्या मालिका या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या नव्या मालिकेंच्या माध्यमातून आपल्याला नवीन कथानक तसेच नवीन जोड्या सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तसेच या नव्या मालिकेंच्या येण्याने स्टार प्रवाहच्या दोन मालिका सुद्धा बंद होणार आहेत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सध्या मराठी मालिकेंमध्ये आपल्याला कन्नड व तमिळ मालिकेंचे रिमेक हे मराठीत दाखवले जाते. यामध्येच आता स्टार प्रवाह या वाहिनीवरती दोन नव्या मालिका या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. कन्नड मालिका पंडियर स्टोर सीझन दोन ही मालिका लवकरच कन्नडमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे व याचेच रिमेक स्टार प्रवाह या वाहिनीवरती दाखवले जाणार आहे. पंडियर स्टोर सीझन वन याचे रिमेक स्टार प्रवाह या वाहिनीवरती सहकुटुंब सहपरिवार या नावाने दाखवले गेलेले व आता पंडियर स्टोर सीझन दोन याचे रिमेक स्टार प्रवाह या वाहिनीवरती सहकुटुंब सहपरिवार दोन या नावाने दाखवले जाणार आहे. तसेच दुसरी मालिका ही तमिळ मालिका चिन्ना मरुगमळ अशी आहे. तमिळ मालिका चिन्ना मरुगमळ ही आता स्टार प्रवाह या वाहिनीवरती मराठीमध्ये रिमेक होताना दिसणार आहे. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार या मालिकेत आपल्यांना सायली संजीव व चेतन वडनेरे हे दोन कलाकार दिसणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच मराठीमध्ये चिन्ना मरुगमळ या मालिकेचे नाव काय असणार आहे याबद्दल अजून समजलेलं नाहीये. याचबरोबर या दोन मालिकेंच्या येण्याने स्टार प्रवाहच्या आता कोणत्या दोन मालिका बंद होणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असेल. तर मित्रांनो, तुम्ही या दोन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.